महाराष्ट्र शासनाला इशारा देण्यासाठी हा इशारा मेळावा आपण घेतला आणि या इशारा मेळाव्याला तुम्ही वेगवेगळ्या वेग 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 गावातून वेगवेगळ्या वाड्या वस्त्यातून इथं उपस्थित राहिला मला सांगा आता तुम्ही की काय इशारा द्यायचा या सरकारला आहेत का कुणाकडे सजेशन उठून उभं राहा तुम्हाला बोलाय देतो फक्त सजेशन द्यायचं डॉक्टर साहेब तुम्हाला काय वाटतंय काय इशारा द्यायचा ज्याला वाटतय की हा इशारा या महाराष्ट्र शासनाला या मसवड नगरीमधून द्यायचा आहे तो त्या इशारा बद्दलची एक कल्पना किंवा एक आयडिया तुम्ही सांगू शकता त्यांना हात वर करा। कि आपन हे करू म्हणजे गणेश सरकार आपल्याकडे आपली मागणी मान्य करेल कोणाला वाटते काय इशारा द्यावा हात वर कर अरे इशारा तरी सांगा यार प्लीज जय मल्हार इशारा नाहीये जय मल्हार ठीक आहे

एका आईला कन्यानं चांगला इशारा दिला हे एक आयडिया अजून कोणाला वाटते काय आयडिया देऊ शकतो आपण दादा तुमचं नाव काय संभाजी संभाजी राजे शिंदे यांना आपल्याला आयडिया दिली आहे की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपण इलेक्शन वर बहिष्कार टाक आता ठीक आहे आपण जरी आपल्याला अनपड म्हणत असतील तरी आपण शिकलेले आहोत दादा तुम्हाला एक घोष सांगतो या भारत देशामध्ये ना वेगवेगळ्या जाती धर्माची लोक राहतात धनगर समाज बहिष्कार टाकेल पण आदर जमाती इलेक्शनला देतील ना मत ओबीसी समाज बहिष्कार टाकणार देशात फक्त ओबीसी राहत नाही ना एस सी एस टी ओबीसी ओपन राहतो आणि म्हणून बरं ठीक आहे थँक्यू तुम्ही सजेशन दिलं परंतु फक्त आपण बहिष्कार टाकला तरीही इलेक्शन होणार आणि इलेक्शन झाल्याच्या नंतरनं कमी का होईना मतांनी ज्यांना निवडून यायचो होतं ते निवडून येणार हा एक सजेशन आहे अजून इशारा काय महाराज इशारा सांगा बाप हो आर किरी गणेश इशारा सांगा असं म्हटलेलं आहे महाराष्ट्र राज्याला या के महाराष्ट्र राज्याला केंद्र सरकारला इशारा हाच आहे की धनगर समाजाचा दोन कोटींचा जीव त्रिमूर्ती या व्यासपीठावरती बसलेली आहे ती मरायला सुद्धा तयार आहे पहिल्यांदा आमच्या त्रिमूर्तीला वाचवा आणि वाचवायचं असेल ना तर इशारा हाच आहे तुम्हाला की या त्रिमूर्तीची मागणी एकच आहे आमच्या की धनगर समाजाच्या यष्टीची आरक्षणाची पहिली स्टेप आहे राज्य सरकारनं केंद्र सरकारला दुरुस्तीची शिफारस पाठवणं ती तात्काळ पाठवा आणि जर ती पाठवली नाही तर या महाराष्ट्रातला प्रत्येक गाववाड्यातला मेंढपाळाचा वाऱ्या वस्तीला धनगराचा जागा होईल आणि संत बुल हा धनगर बापू फिर वाटेगाव झाल्याशिवाय राहणार नाही हा फक्त इशारा धन्यवाद धन्यवाद महाराज आपण चांगली आयडिया दिली अजून कुणाला वाटतंय का मी का बर हनुमंतराव प्रथमता आपलं गाव प्रत्येकाचं बंद झालं पाहिजे कुठला आमदार आला नाही पाहिजे कुठला खासदार गावात आला नाही सगळ्यांनी गाव बंद करा कुठला जीव घेऊ नका पाहिला जोपर्यंत कुठल्या गावात या खेळाला नाही पाहिजे कोट धन्यवाद धन्यवाद हनुमंतराव अजून कुणाला वाटतय आयडिया गणेशजी बोला सरकारला जर मुंबई जाम ही जर धसकी वाटत असेल तर धनगरांनी धसकी दिली पाहिजे मुंबई जाम करण्याचे आणि करू शकतात धनगर माझ्या हा सुद्धा इशारा आहे माझ्या माय का चिंचणी देवीला जर घरातलं प्रत्येक धनगर एक दोन एक दोन जात असतील मुंबईत या शंभर टक्के जाम होणार मुंबईत जायचंय पण कोणाच्या नेतृत्वाखाली अरे इथं दनगरी जत्रा कारभारी सत्रा परंतु सजेशन चांगलं आहे एक दिवस मुंबई ही पॅक करू का आपल्या ती धमक नाही अरे दोन नंबरची लोकसंख्या ना आपली आपण नाड्या बंद करू शकतो ना मुंबईच्या का नाही करू शकत येस गुड अजून कुणाला वाटतंय काय इशारा द्यावा परत म्हणू नका गण्यान ठरवलं एकट्यानं आणि तसंच चालाय लागते सांगा इशारा अजून तुम्हाला काय इशारा महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक प्रशासकीय कार्यालयात माझ्या रक्ताच्या प्रत्येक मावळ्यानं मेंढ्या सोडाव्यात आणि या प्रशासनाला बेटीस धरावं हे माझं मत आहे ठाम माझ्या सहकार्यानं चांगलं सजेशन दिलंय की जर सरकार आपलं काम करत नाही तर सरकारच काम थांबवू परंतु आम्हाला परत भीती आहे जे भाऊ तीन ते आपल्याला केसेस तर अंगावर घ्यायलाच लागतील सोडू शकता का नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरकारी मदे बकरी बकरीशाला ते खंबाटके घाट माझ्या पाठीमाग बसलेल्या आयुणीने अडवला तसा परत एक वेळ खंबाटके घाट अडवायचाच आणि या ठिकाणी पंढरपूरला पांडुरंगला जातात ना त्या पांढरंगाची वारीसुद्धा अडवून ठेवायची त्याशिवाय ही झोपलेलं शासन जागा होऊन जाणार नाही तुमच्या एक मिनिट घेतो मी मग शिज सांगता सांगता राहिलो की माननीय आत्ताचे कृषी मंत्री पहिलेचे विरोध पक्षनेतेने पुरावा दिला महाराष्ट्र शासनाला आदिवासी मंत्री मधुकर पिचड भाऊ यांच्या दोन मिसेस आहेत त्यातली एक मिसेस आदिवासी धनगरचा दाखला काढून समृद्धी मेगा हायवेला पंधरा कोटीला जागा विकली ती जागा धनगरांची आहे हे मी सांगित नाही धनंजय मुंडे यांनी विधान भवनात सांगितलं त्याचा पुरावा माझ्याकडे आहे तर टीचर साहेबांची बायको आदिवासी धनगर असेल तर आम्ही नक्कीच धनगर आहे हे कुणी विसरू नका फुलवान साहेबांनी इशाराचं सजेशन दिलंय की जो खंबाटकी गाठ बी के कोकळे साहेबांनी अडवला आरक्षण घेतलं जो खंबाटकी गाठ आमच्या खंडाळावासियांनी महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांनी सातास अडवला तोच खंबाटकी गाठ पुन्हा एकदा आपण आडवू असं हे म्हणतायत पण तो जर घाट आडवायचा असेल ना तर त्याची हिंमत फक्त कोणाच्या ते माहितीये का या माग बसलेल्या रणरागिणींमध्ये आपल्या मध्ये नाहीये आपण पळून जातो मग यावेळेस जर आडवायचं ठरलं तर पळून जाणार का जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत अडवणार का हा सांगा बघा यायचं गणेशराव हे की शर्मा याकडून नाही शरद जी गोरड आपल्याला सजेशन देत आहे जय मल्ला आपला एकच इशारा बघा ठरवा फक्त आपल्या नेत्याच्या माग आपल्या धनगराच्या माणसाला कुणीच जायचं नाही कुठल्याच नेत्याच्या माग तो राष्ट्रवादीचा असू दे शिवसेने भाजपचा असू दे अगदी एम आय एम चा असू दे कुठल्याच नेत्याचा कार्यकर्ता म्हणून कुणीच काम करायच नाही शेत सरकारला इशारा द्या बरोबर सरकार वाटतू येत सगळ्यांना मान्य आहे का सगळ्यांना हात वर करा आणि सगळ्यांना मान्य आहे का बघा मग उद्यापासून नेत्याला मागण्या जायचं नाही आणि बर का जो नेता आपल्यातला धनगरांच्यातला त्यांनी जाईल प्रश्न विचारणार होतो काय काय का जो नेता धनगरां नेता दुसऱ्याच्या नेत्याच्या मागत जाईल त्याला त्याच गावातल्या लोकांनी त्याला गाव बंदी नाही याचा विचार करता येईल ठीक आहे लोक तयार असतील तर काही करू शकतो आपण अजून कोणाकडे काय आयडिया काय की खूप वेळ झाला तुम्ही बसलाय मी खूप जास्त बोललोय कोणाकडे काय आयडिया कुणाकडे काय आयडिया अजून तुमच्याकडं आज दिवसभर या ठिकाणी उपोषण करता आपण सर्व धनगर समाजानं या ठिकाणी आमदार जयाभाऊ आहेत अनिल भाऊ सर्वांनी पाठीमाग दिलेला आहे अच्छा तुम्ही मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आता इथून पुढं आपणाला एकच नेता समाजासाठी पुढं करावा लागणार आहे प्रत्येकाला राजकीय रंग लागलेला आहे त्यामुळे आता कुणाचं नाव न घेता गणेश केसकर यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभा राहूया आणि जी दिशा आपण ठरवाल त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आपण राहून आपलं आरक्षण मिळवूया आपण तरी सगळे आहेच त्यांच्या पाठीशी आणि इथं पण बसलेले सर्व उपोषणकर्ते आहेत आणि चक्काजाम केल्याशिवाय आपल्याला शासन आरक्षण देणार नाही चक्का चक्का एक मिनिट बर का मला काही नेता डॉक्टर तारंगे साहेब आलेले आमचं कोणाचं लक्ष नव्हतं डॉक्टर साहेब तुमचं आमच्या उपोषणाच्या होत उपोषणकर्त्या होते ना उभं राहावं एक माझी इच्छा आहे तुम्ही खरोखर उभं राहावं आणि धनगरांचा तरुणाचा तरुणा बांध आवाज कुणाला बघायचा असेल तर समोर तुमच्या उभा राहिला नाही डॉक्टर साहेब प्लीज उभा राहा प्लीज गेले एक मिनिट बर का मला काय नेता बनायचं नाही कारण की जे आपल्या सर्व नेत्यांवर झालंय तेच माझ्यावर करू नका कस असत चांगलं बोलणार पोरग दिसलं लढणारं पोरग दिसलं की त्याला या सगळ्या गोष्टी येतात आपला विषयचा आहे जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ना नेता ना पक्ष आणि जर तुम्हाला त्या रूपात जरी मला बघायचं असेल तर पहिल्यांदा आरक्षण आणा आणि ते घेऊन आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करा आणि मी तेवढा कॅपेबल नाहीये बरोबर बरं आता खूप वेळ झालाय सजेशन एक मिनट बर एक फिक्स करायला लागेल म्हणून बर सगळ्यांना सजेशन दिले इशारा काय काय आपण देऊ शकतो हे ठरवलं लवकरच तो इशारा प्रत्येक महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या मोबाईलला असेल किंवा आम्ही सांगू परंतु ते काय इशारे आहेत हे मी परत एकदा सांगतो की मुंबई जाम करायची गावबंदी करायची मतदानावर बहिष्कार टाकायचा महाराष्ट्रातील प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये मेंढ्या सोडायच्या आपलाच नेता आपलाच नेता आपला झेंडा आणि तो काय आपलाच दांडा काहीतरी खूप वेळ झाला हे चाललंय लवकरच तुम्हाला आम्ही पण सरकारला या सभेतून इशारा आहे जयाभाऊ तुम्ही तर खूप वेळ झाला बसला तुम्ही खूप मोठे हस्ते आहात आमचं सगळं ऐकून घेतलं माझं म्हणणं तुम्ही लोणामध्ये ऐकलं होतं आणि आज पण तुम्ही आमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवणार जसं मागही पोहोचवलं यावेळेसही तुम्ही पोचवणार अशी आशा आपल्याकडून ठेवतो हो कारण की आपण एवढा वेळ आम्हाला दिला आहे आणि आमचं म्हणणंही तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवणार अशी आशा ठेवतो आणि लवकरच तुम्हाला आम्ही एक इशारा तुमच्या कारण खूप सारे सजेशन आले त्यातनं एकच आपल्याला करायचा आहे आणि तो आर पारचा करायचा आहे आणि जर आर पारचा करायचा असेल तर तुम्हाला तेवढ्या ताकदीनं महाराष्ट्रातून एकत्र यावं लागेल महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून गावातून खेड्यातून सगळ्यांना त्याची अंमलबजावणी पहिल्यांदा याची करायला लागेल आणि मग तुमच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होईल नाहीतर तुम्ही बुलढाण्यात एक बसतोय जामखेड मध्ये बसतोय बाईक बसतोय असं केल्यावर आपली ताकद डिसेंट्रलाइज होते आपल्याला ती सेंट्रलाइज करायची आहे आणि म्हणून जो इशारा आम्ही तुम्हाला सांगू त्या इशारावर अंमल करा आणि तो दिलेला इशाऱ्या पूर्णपणे सक्सेसफुल करण्याच्या मार्गाने तयारीला लागा ला जय हिंद जय महाराष्ट्र जय अहिल्या जय मल्ला यळ कट यळ कट यळ कट कट यळ धन्यवाद माझा ऐकून घेतल्याबद्दल आंदेश जाहीर करतो योट यट